अगं रीती धरा, रीती जरा रीती.
अहो रीती धरल्या सगळं झालंय.
आम्हाला रीती नाही.
तिने दाखवीत होती मला, तुम्ही एकाच गोष्टीला नादाला पाद लावून धरलाय.
आता दा तेवढीच भांडी आहेत काय घासायची?
चाचेच पडलेत नुसते, मग सगळे घासून ठेवले का?
काय नाही, 6 महिने झालं घरात येते बाहेर जाते का म्हणलं.
तुम्ही तरी कुठं उठून कचकीन घासली मग? दिसत होते तर घासावा मी म्हणते.
नाही, मी घासली असती की, पण तुला आधी देवावर पुंजला असतो मग घासली.
हा, तुम्हाला तर कुचका काचका बोलायच द्यावा.
मग आता मी भांडी घासायची म्हणलं तुला देवावर नको पूजा करायची.
तुम्ही काय नुसतं बसायचं, तुम्हाला काय करायचंय काम?
मग बसले की,
काम केलं तर झिजायचं नाही तो आत्या तुम्ही.
बसले ना, मला बस म्हणायला सांगणं नाही लागत.
आणि तेच ना मग काम केल्यावर झिजायचं नाही तो तुम्ही. सुनानी कराय पाहिजे फक्त.
करा करा, उपकार नाही मला, करा.
मी परत जाते आता, 5-6 दिवस येतच नाही.
सगळं घेऊन जायचं, सगळं, नवरा, लेकर, गुरं ढोर.
नवरा लिओ काय तुमचा सांभाळायचं 4 दिवस तुम्ही.
माझा काय घोटाळा चाललाय, तुला कशाला करून दिली त्याला?
हा, जन्मच कायला द्यायचा लेकाला, मी घेऊन जा म्हणतात तर.
मग आता तुला तुला लग्न करून दिलंय म्हणल्यावर त्याच्या संग तुला प्रपंच करणं गरजेचं आहे ना.
माय अनेक जिवंत आहे ना सांभाळायला.
माईचं काय करायचं? माई
प्रत्येकच बायकोनी हे नाही घेतला ठेका प्रत्येक गोष्ट बघाय.
आम्ही करून ठेवलंय, आता तुम्हाला सांभाळायचे पुढं.
बस
कवशाला
काय चाललं ते, काय चाललंय तुमचं?
काय नाही, बरं चाललंय आमचं, मस्त आहे.
कुचक काचक बोलाय दे ना तेवढं येतं फक्त आम्हाला परफेक्ट.
आता कुचक काच काय याच्यात?
सारखंच कसं चालू आहे हमेशाच
आता सहज बोललं तरी कुचकच लागत आहे म्हणल्यावर आता काय.
सदून तसंच कसं चालू आहे बरं हमेशाच, सारखं सारखं तेच तेच तेच. काय माणसाने बोलावं तरी काय बाय.
आता मी चांगलं विचारलंय, कवाशा निघला होता?
गपचीप बसायचं फक्त, काय बोलायचं नाही.
जेवली का कोमल?
गपचिप नको बसू, तुझ्या कुळीला ऊन येईन गपचिप बसल्यावर.
अहो जेवलात का? मी काय म्हणते, कुळण दिळण कशाला काढायची?
बघ पाहुणे आलेत घरी, सून भांडे घासती, मग एखादी उठून पाणी तरी विचारती हिनीला.
आणि तुला काय मुळशी झाली असते काय, तू उठून पाणी दिलं असतं तर?
विचारती म्हणले मी तर देणारच आहे माझ्या मम्मीला, पर तुम्हाला.
मग द्यायचं ना मग.
हा,
झालं का पाण्याहून बी भांडण चालू?
भांडणाचा काय संबंध आहे? मी ती म्हणते पाणी दिलं दिलंय का?
आता वर खाली वर खाली तर बोलतात एकमेकीला.
मग आता मी देण्याऐवजी तिला काय उठायला तिथं काय बांधली का? तिने उठून द्यायचं पाणी, चहा करावा आधी, मग भांडे घासावा. काय भांडे रडत होते होय तिथं?
चहाचेच भांडे घासून गेले चहा करायला.
घासा, करा, आणा, पाजा, द्या.
बाया
बघितलंस ना, बघतीस ना?
बरं बाई काय नको देऊ. हा तुझ्या आई आली ना अशीच बसून दे ना अशीच वाटलं मग तर झालं.
मी माझं ठरवीन काय द्यायचंय का नाही, तुम्ही काय मला सांगता?
हा होय.
हा
आता तो ठरवायचं, तो तुला ठरवायचं आलं असतं तर तो आल्या आल्या पाणी दिलं असतं आईला तुझ्या.
तुम्ही तरी जरा शांत घ्या की हो.
मी काय भांडते होय तिला?
मग आता दोघीची होडाचढ लागली, मी दोघीच्या मध्ये येडी झाले.
कायला नादी लागते ह्यांच्या.
बरी नाही दगड हाणली आम्हाला.
हिच्याकडे बघते तिचं तोंड चालू, तिच्याकडे बघते तिचं तोंड चालू.
देवाचं आहे आमचं ते, देवाचं.
आ बरं बाय, सारखं बडबड करा, तुमच्या दोघीच्या बी नरड्यात बळ येतंय. दोघीच्या नरड्यात बळच म्हणावा ना आता, सारखं बडबड करायला
मग काय आता मुक व्हायचं का?
धर पाणी.
काय मग.
low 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 असं करायचं का?
पण जरा कमी आवाज करत जा, जरा शिस्तीने राहत जा. कशाला एवढं भांडण करायचंय
नाही ते आम्हाला दिवसच जात नाही भांडण केल्याशिवाय.
मग काय माईक घेतलेला होता.
काय तर.
जाऊ दे त्यांचं पडू दे, रोजच आहे आमचं. तुझं कसं चाललंय?
तुला काय सांगितलं होतं गळ्यातलं ठेव म्हणून, त्यांना नको ऐकू देऊ. आधीच बडबड करते, माहीत पडलं की परत बडबड करीन.
आणलं की मग ठेव देते की थांब जराशी.
हा मी ते गळ्यातलेच न्यायला आली, नको तिच्या तोंडाला लागू देऊन माग तिला नको माहिती होऊ देऊ बर का.
काय नाही माहित कोणाला होत.
जरा वाचे असल्याने मोठ्याने बोला की काय फुसत फुसत चाललंय कानात.
मी तिला सांगते जेवली का भांडण करू नको, कामधंदा उरक म्हणते.
मग असं मोठ्याने बोललं तरी जमन की, एवढं काय फुसफुस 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 करायचं.
मोठ्याने नाही, तिला तेच सांगायला लागले,
आम्हाला बोलायची सवय.
बोला
हा
नको नादाला लागू, माझं काय आहे ते काम कर, मला पैशा पाण्याचं काम आहे, नडलंय माझं.
का बसली कर की चहा पाणी काय
तुम्हाला तलब झाली काय चहाची माझ्या माईच्या आधी?
नको करू पडून तशीच
हा 4 वाजले की आपल्याला चहा प्यावा लागते.
नसला करायचं तर नको, तेवढी साखर वाचन.
चल घरामध्ये चहा करते मी तुला. चल तुम्हाला आणून देते, बाहेरच बसा.
हा बाहेरच बसते मी. माझं काय घरात तुझ्या आईला ने ना कोणा पप्पाडी ने ना.
हा बर.
कुठचे काय
हाय.
बघा नाही तर त्या जाऊन डोकून या जा, डोकून या जा. आणि कुठं ठेवलाय ते ध्यानात आण,
हा आई तिथंच बसलेल्या.
बसून दे मग. ती बसलेली तवर पाटकीने काढ. मस्त मोठा आहे काही, बरेच पैसे येते, मस्त मोठा आहे, भरपूर मोठा आहे, दडून ठेवू काय. हां तिला माहिती नको पुढं देऊ.
नाही चला आता चहा करते तुला चांगलं.
चहा पाणी पिऊ आता ठेवून देऊन, तिला लगेच नको माहीत करू देऊ बरं का, नीट झाकून ठेव.
नाही
हा
काय चाललंय?
काय नाही,
काय बांधतेस त्या पदरात असं करून?
काय नाही बाय, मला घाम आलता ते पुशीत होते. काय पदरात कशाला काय बांधावा?
पदर खुशीत होत्या.
पदराला कशाला काय बांधावा?
जिरी फिरी दिली का हळद पदरात? काय काय बांधलंय?
तो का आता जिरी काय मला दिष्ट होती होय तेव्हा जिरी द्यायला.
मग काय बांधलंय बघू.
काय बोल नाही बाय, कुठं काय बांधले?
मी बघितलंय गाठण मारतानी.
पाहुण्या रावण्यांना तसं बोलत आहेत का घरी आल्यावर?
अगं म्या गाठण मारताना बघितलंय पदरात असं धरून, तेव्हा मी म्हणते की त्याच्यात काय काय बांधलंय.
काय नाही बांधला.
एखाद्याला सुपारी मिसरी बघू, मला दे, मला तरी देऊ सुपारी.
काय बाय तुमचं तरी न्याय न्याय आहे बाय, आमच्या पशी काय नाही तरी आहे का?
बघू ना, दाखव की काय आहे ते.
अहो तुम्हाला कशाच काय आहे तवा?
बांधलंय तुम्ही काहीतरी, बघू दे की
तो का आता आहे का? यो अयो बघ गई बाय आता,
काय. हा अयो काय
बघ आता ग बाया, बाया तर लई आगाव.
गाठणीत काय बांधितात म्हणलं तर तुम्ही काय म्हणल्या दोघी मायले की कशाला काय बांधावाय, उगाच असा खसलाय कमराला पदर.
तुम्हाला मला तसं म्हणायचं नव्हतं आई आत्या. हे ते भावाच्या लग्नाला जरा भावाच्या लग्नात घालायचं म्हणत होती ती, आता त्याच्या निमित्तीला द्यालता.
अगं मग असं चोरून लपून असतंय का? मला म्हणले असती माझ्या आईला द्या गंठण घालायला, भावाचं लग्न आहे, मी दिला नसता का?
तुम्ही देत नाहीत म्हणून तर ती पाळी म्हणतो चोरून लपून.
म्हणून चोऱ्या करता होय तुम्ही.
चोऱ्या कशाच्या आता भावाच्या लग्नात द्यायचं?
हो का चोरीच?
चोरी नाही मग काय? मी बघून नुसतं म्हणलं तर खाली पाडा टपकीने. मग ह्याला काय म्हणतात?
चोरी म्हणत नाहीत त्याला, चोरी म्हणत नाहीत.
काय म्हणतात? लपून.
अहो माया पोराचं लग्न आहे, घालायचा आलिवला होता.
अहो मला मान्य आहे, पण तुम्ही काय म्हणायचं असतं? कोमल तुझ्या सासूकड फोन दि ग, मी येते, मला दी गंठण घालायला, आता पोराचं लग्न होस तर मी दिला असता ना सहखुशीने.
आता म्हणलं आहेत घरी, तुमच्या देखताच न्यावा, बाहेर आल्यावर तुम्हाला सांगावा. तुम्ही लगे असं लुगडं वाढताना म्हणून मला काय माहिती.
हा
आणि मग आता मी नसतं लुगडं ओढलं नसतं बघितलं तर हे काही मला हाती लागला असता का परत?
तसं नाही हो, मी तुम्हाला दाखवायचं आणणार होते, मी बघत होते.
हा कमरात बांधून ते पदरात बांधून कमराला खुसून बघत होते.
असा ठेवला ना असाच बघत होते तो का.
अहो थोडा विचार करा जरा, थोडा विचार करा, काय तुम्ही करतात ही भानावर येऊन करा.
बघा तुम्हाला म्हणजे असं म्हणायचं का की आम्ही चोरी करतो?
उघड दिसतंय, मी बघून दे म्हणते पदरात काय बांधलंय.
बरं
काय नाही, काय नाही,
नाही आत्या,
हाय का?
काय नाही, असंच चाललंय.
नाही चोरी नव्हतं करीत.
मग लपवून होय.
हे अहो लपून कशाला न्यावा, भावाचं लग्न आहे म्हणून घालायचं आलेलं आहे. आता मी गेले लग्नात तर मी बी घालीन.
अगं तो काय करायचं होतं, आईला घरात आणलं होतं ना, मग ही घेऊन असं हातात आत्या गंठन द्यावं माझ्या आईला, माझ्या भावाचं लग्न आहे, मी दिलं नसतं का ह्यो?
अहो पर तुम्ही देत नाहीत म्हणून तर ही पाळी आली ना आम्हाला असली.
अगं मागितल्यावर देत ना माणूस.
मी जाऊ काय नाही.
निघून जाऊ काय मी?
चोरी करून असतंय का?
लईच
चोरून का आतल्या आत.
लईच बोलायला लागली, जाऊ काय
एक शब्दाने तो मला विचारलंय का आत्या माझ्या आईला असं असं लागतंय, देतात का कसं?
बरं ही
मी जाऊ काय निघून? लईच बोलायला लागली.
तू थांब ग, तू कुठं जाती?
हा थांब ग, अजून उलसा कुठं तरी चाफा गोंदा करीन, गठुडा बांधीन, थांब.
चोरून नव्हता देत आम्ही काही.
अगं मग कसं देत होती?
हे भावाच्या लग्नात घालायचं होतं, धरा
हा
काय खरं नाही बाया.
तिला घालायचं होतं.
आता वय आता नसत.
बघ आता, बघ आता, बघ आता, इसको इसको घेणं आहे का?
हा हा नाही नाही, प्रामाणिकपणे मला मागितलं असता ना
अहो घालाय चालवलंय आम्हाला डाग नाही भेटलं का वा?
सोनाच्या गळ्यात आहे का काय?
तुम्ही दिलं असतं. केलं नव्हतंच काय? मागल्या बारीने तिकडं गेलीस आणि हरवलं म्हणून सांगितलं आणि खाल्लं आई बापाने मोडून.
आता हे असं किती तोडायचंय बरं एवढं इसकं देऊ देऊ घ्यायला आपल्याकडून.
आ माझं गिराम असू द्या, पण माझी मला माझं आहे नाही. मग याला काय अधिकाराने ही झापड?
बघू द्या, माझा घंटा नाही.
आ गपचूप गपचूप डागडूग आईच्या हवाली करती मागली बाया. म्हणलं गेला असं चोरी.
काय एवढा 10 तोळ्याचा आहे काय त्यो
हा एवढा मोठा गंठन घेऊन गेलीस तिकडं, बोरमाळ घेऊन गेलीस आणि नेला कुणीतरी म्हणलीस आणि तोंड घेऊन माघारी आलीस.
एवढं बोलायला? लईच निमित्त लावलंय बाया.
शिमडी पोरगी समजली काय मला तो वय ग?
हरवला तिकडे गेल्यावर.
ह्या आताच्या ह्या प्रकृतीहून मला असं आता ती जाणवायला लागलंय की तो 100% ती डाग इकलं नाही बापाला दिलं पैसे.
बघून द्या, बघून द्या, असा केवढा खाय तुमचा गंटन.
नाही नाही,
केवढा काय म्हणजे माझा केवढा असू द्या,
हा बघून द्या बरं केवढा खाय असा.
तुटन तुटन
हात लावायचा नाही तुटन.
काय सांगावा
दाखवा आत्या,
ह्यासाठी केलंय काय मी? जीवाचं रान करून उन्हात तानात कष्ट करीते, हा फुकट नाही केलं.
चांगलं. बघ कोमल, तुला आधीच म्हणलं होतं, तू नाहीच ऐकत,
आणि तिला केलं केलं ना वाटोळ तिकडं नेऊन.
तुला समजलंच नाही. बडबड्या बायद्यात
हा समजलंच नाही तो गपचूप तिकडं नेऊन द्यायचा होता ना.
फोनवर सांगितलं होतं तिला, तिकडे दे पाठवून.
हा
बडबड्या बायद्यात
द्या घालाय तिला, भावाचं लग्न होतं.
हे आता नाही नाही, सद्धर्माने मागितला असता ना मी दिला असता. आता वय आता ह्याला शिव सुद्धा देत नसते.
अहो, भावाच्या लग्न मला बी घालायचंय.
हा भावाचा असू दे, बहिणीचा असू दे, कुणाचा असू दे, ह्या अशा चोऱ्या करायची पद्धत असते का लेकीच्या घरी
हे असलं घालून जाऊ का?
चोरी केली काय आम्ही?
येऊन?
काय तरी कवर बघत आहे तुमचं.
मग काय केली? चोरी नाही केली मग काय केली? ह्या असा गपचिप असा धरून असा पदरात असा गुंडाळून आणि असा कमराला मी म्हणते काय खुशीचा कमराला काय बघू मिसरी आहे का काय?
बघत होते आणि बघत होते.
मला वाटलं तसा भास झाला मला.
काय नवल आहे बाया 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 बाया, लगेच चोरी बोलायला.
हा
काय नवल आहे तुमचं?
मला वाटलं लाजूनच म्हणतात काय हिनीला कसं बाय मिसरी दाखवा म्हणून मी असं ओढलं.
अहो पदरात घेतला बघायला तर तुम्ही असा हिसकिलाय.
तुम्ही काही माझ्या मम्मीला म्हणू नका, ते मी गोडी सांगते तुम्हाला.
हा
तुला मी गोडीत सांगते, तो मला न विचारता गंठन त्यांच्या हवाली का केला?
अगं लय आगस्ताळी सासू आहे तुझी.
काय एकीत होतात का म्हणा?
अगं इकतात का मोडून तोडून टाकतात ती मला माहिती होतं का? आता ह्यो गपचिप जर गेला असता,
बघ ठेपा हात हाणायचा, बघ ठेपा हात हाणायचा.
ते ठेपे सोडा तिकडं, मी काय म्हणते,
ह्यो गंठन आज मी नसता बघितला, मी नसते उठून घरात आले इकडं, तर ह्यो तो दिलाच होता ना लकला बाईला.
म्हणजे ह्याचा अर्थ ह्यांना विश्वासच नाही.
आता मी जर तुला उद्या विचारलं असतं की बाई माझा कोमल गंठन कुठं ठेवलाय का त्याशी ठेवाय दिलेला, तर तू म्हणली असती आधी अहो मी इथं ठेवला होता, मी इथंच मी काय केलं तर मला काय करायचं?
काय कालवा चाललाय बाई ह्यो.
मी नसते म्हणले तशी, मी सांगितलं असतं माझ्या मम्मीला तिला.
हा तू आता काही म्हणशील पण ती मला मान्य झालं पाहिजे ना.
काय सांगावं, गप तरी पडा.
हा
कशाचा गंठन काय नुसता बघितला होता, कशाला आवाज करायचा नाही?
आवाज करायचा नाही. माझ्या घरात येऊन चोरी करायची वर शिरजोरी ना,
बघितला म्हणून झिजला बाई तुमचा गंठन झिजला का?
चोरी करून शिरजोरी मला दाखवायची नाही.
बरं आहे का आता? ह्यो अपमान काय सहन होणार नाही बाय आपल्याला असला. लय डागावाली झाल्यावानी बघा आता ही बयो.
अपमान नाही
हा अपमानच करतात नाही तर काय माणसाचा. लय डागावाल्या झालात काय?
असं भेव वाट लाज वाटते ना, तर ही कृत्य करायचं नसतं लेकीला.
कशाची लाज? काय सांगाव बाय, तुम्ही आमच्यावर अपमान घालतान म्हणून मला काय माहिती अशी चोरी घालतान म्हणून डागाची.
तरी म्हणलं बाई ही फोनवर ही पोर एवढं काय बोलत हळूहळू, बाजाव बसून ऐकते मी.
हाय का?
आणि तुम्ही आलात तेव्हाच मला शेक आलता की आता लग्न आलंय जवळ, 100% काहीतरी गोंधळ होत असतो घरात, त्यामुळं मी आपलं
तवा काय माझ्या कपाळावर लिहिलं तवा मी डाग घ्यायला आले म्हणून. ह्यांना कळून आलत की माझ्या कपाळावर लिहिलं होतं मी डाग मागाय आले म्हणून.
हा हुशारीत राहिले.
हाय का?
नाही नाही, हिच्या फोनच्या बोलण्यावरून मला कळलं होतं की ही काहीतरी 100% आई तिला मागती किंवा काहीतरी बोलती.
किती फिरवा फिरवी करतात हो तुम्ही.
पण जेव्हा तुम्ही आलात तेव्हा मला 100% खरं वाटलं की ही काहीतरी भानगड दिसते, म्हणून मी इथून गपचूप बघत होते.
100% असं नाही डोक्यात आलं की बाया तिच्या भावाचं लग्न आलंय तिला घालायला लागत असन म्हणून माझ्याकडे दिला असन, हे नाही डोक्यात आलं 100%.
हा
दिमाग चालतंय का?
नाही ना, आमचं माचीच झालंय दिमाकाचं.
तुमच्या पोराचं लग्न निघालंय आणि आमचं डाग तुम्ही वापराय न्यायचं म्हणून वरून आमच्यावर शिरजोरी करायची.
अहो घालाय चालेल होतं काय, मोडाय चालेल होतं का फेकून द्यायचं होतं?
मोडा न्या नाही तर घालाय न्या, पण इचरायची गोष्ट असते की नसते?
विचार, मला वाटलं कोणाला विचारलंय.
आणि कोमलनी विचारलंय. हा बघा आता एकमेकीकडे अंगलोट आलं ना असं बघायचं एकमेकीकडं असं गुल्या मांजरीवणी.
थांब जरा, माझ्यावर येत आहे म्हणून. बरं आहे का? माझ्यावर येत आहे, मी शेण माणूस आहे, तू लेकरू बाळा तुझ्यावर जाऊन देईन जरा.
हा
तसं काय डोळं खाऊन बघतीस? शेण्या माणसं कुठं लबाडी येऊ देती तुझ्यावर.
हा
मला राहायचंय इथं.
हा नाही राहायचं, राहायचं तू नंतर बघून घेशील, दोन देशील दोन घेशील, पण माझ्यावर न ग.
झाप्यावानी खुशाल बाया काय काहीतरी मी बघते आपले डोकून डब्यातला गंठन काढून आईच्या हवालीन आईने बी बिनलाजेवणी कमराला. अगो बाया बाया बाया, ए
माझ्या आईला बिनलाज म्हणायचं नाही.
बरं आहे का आता? हाय का?
आवाज करायचा नाही, बस खाली खाली बस, खाली बस.
हाय का? मला बिनलाजी बी केलं कोमल म्हणून.
हा फुकट नाही बोलत.
मग आम्ही काय चोरटे बिरटे झालो तो एवढं तुम्हाला बोट करून बोलाय.
चोरटे नव्हते झाले मग ह्यो गंठन तुम्ही कमराला का खावला? तुम्हाला दिलता ना तिने, तुम्ही टपकीने असा धरायचा ना असा गळ्यात घालायचा.
अहो बघितला असा.
बाया कोमल भारी दिसतंय गे, माझ्या पोराच्या लग्नात दिलंय आता झुलन, असं म्हणायचं ना.
आता गोडीने सांगायच्या बी लायकीची नाही गाड राहिले.
बरं द्या आता, गोडीने सांगतो, द्या गंटन.
काय निघा गंठन दी.
कुठं
बरं
आता गंटन द्या ना.
ती मागल्या बारीने डाग तिकडे नेऊन वजवाटोळ करून आलेला, ती मला आता पाहिजे.
नाही मी तिकडं काहीच केलं नाही
तिकडे लग्न लावा नाही तर नका लावा, मला काय घेणं देणं नाही, मला ती डाग माझं पाहिजे.
आत्या.
चोरी गेलं नाही काय नाही काय नाही, तो तुझ्या आई बापाला ती डाग मोडून पैसे दिले
चोरी
लय डोकं दुखी झाली गय बाय कोमल, बेकार काम झाले.
आणि मोकळी माघारी आलीस का? कारण का तर ही आता मला दिसलं डोळ्यानी म्हणून
त्या बाईचे तोंड जर सुटलं ना तर गिरण सुटल्यावानी सुटत आहे, फट्टा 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 फट्टाच.
मग तोंडाचं भेव वाटत आहे ना, पहिलाच विचार करायचा. बाय कोमल तुझ्या सासूला विचार, नाही तर मग कशाला मोकार असं चोरी चपाटीच.
विचारायचं होतं तुम्हाला.
कोबा गंटन दिली आव तुझ्या आई तिकडे घेऊन गेले
नाही, चहा प्यायल्यावर, चहा प्यायल्यावर,
किती अंखारा लागलाय हाय का?
मोडून तोडून वज वाटोळ केले
चहा प्यायल्यावर आत्या.
तवा विचारायचं होतं का?
हा
बरं तो आता चहा करायच्या आधी तो गंठन आईच्या हवाली केला, तो चहा ठेवलाय का?
काय बाय बाईने पिना पाडला ए,
करते ना
कवा
लय पिना पाडला ह्या बाईने.
आता लगेच.
काय करू
पिना पाडलाय?
बस इथं.
हा सोपं नाही.
बरं आता चहा करते, गंटन द्या.
ठेवलं चहा कर तुझ्या आईला पाच, मला चहाची तुझ्या अपेक्षा नाही. आणि ही परत असलं भामटेगत काम हे कसं करायचं नाही माझ्या घरात.
मी काय भामटी आहे वय?
मी तुम्हाला म्हणत नाही, मी माझ्या सुनाला सांगते.
भामटी आहे का मी?
भामटे
मी काय भामटी बिमटी नाही. सतरा कोणचं बी उलानं देऊ नका. एवढा तुमचा गंठन 10 तोळ्याचा नाही तवा.
इकडं इतकं बघायचं नाही, ह्याच्याकडे इतकं निरीक्षण करू ना आणि हात लावायचा प्रयत्न करायचा नाही, कळलं का?
सांगतो तुला म्हणले होते बाई तू दुश्मनी चांगली नाही, तुला एकांती म्हणलं होतं बडबड्या बायाच्या आधी ठेवलाय का?
हा हा एकांती म्हणली होती घेऊन ये,
ताप झाला डोक्याला,
आणि म्हणती वरून विचारायचंच होत, कमराला खोसल्या
कुठं खोसलं होतं, कमराला धरलं होतं नुसतं ते ह्याच्यात असं असं धरलं होतं.
डोकं
काय गरज आहे म्हणत त्याच्यात का धरणं व्हायना ना असं का खोसणं व्हायना, उघडा उघडा असं मला म्हणायचं येईन बाई एवढा नेते बाई, मी आता 4-2 दिवस माझ्या पोराचं लग्न आले, मी दिलं असतं ना सहकुशीने.
बरं सगळं कॅन्सल होऊ द्या, सगळं कॅन्सल.
लय डोकं दुखी झाली रे देवा.
आता गुढीनी म्हणते आत्या
अगं सोडा यो भामटेपणाचा धंदा.
अगं बाया तीनदा तीनदा तेच, तीनदा तीनदा तेच. आव लय डोकं दुखी केली तुम्ही,
डोकादुखी मी नाही केली, तुम्ही माझी केली.
लय डोकं फुटायचं झालं आता माझं डोकं. मी तुमचं सहन करते, तुम्ही काय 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 बोलतच चाललात.
मी काय पाय गाड्या टाकून बोललेलं नव्हतं.
ही एक येडपट पोरगी आहे, लय डोकं दुखी झाली मला.
बोलणारच ना मी, बोलणारच ना. मी आज जाग्यावर कॅच केलंय ना गंठन कमराला खोसतानी.
काय किती तोळ्याचं आहे बरं ते?
माझा 10 तोळ्याचा असो नाही तर 20 तोळ्याचा असो, तुला काय त्याशी घेणं देणं आहे का?
हा होय.
तुझी काय कारण होती आईला गंठन द्यायची?
अगं डोकं फुटायला जोगतं झालं बाय.
आणि तुला द्यायचाच होता तर मला विचारायचं ना, मी काय मिळते का
आवल आव चहा प्यायला घरात नेलं तर बाहेर आला विचारणारच होते गंटन द्यायला लागले म्हणून.
म्हणून प्रामाणिकपणा. आणि बाया माझी फार इज्जत खाल्ली.
मग
इज्जत नाही खायची, चावडीला नेलं असतं म्या, पण जाऊ दे आता, हाई सुनाची आई म्हणून गिळलं गाटा गाटा.
अहो आम्ही काय केलंच नाही ना चावडीला न्यायला. डाके घातले का घरांनी काही?
काय राहिले डाके घालायचे?
हा मग तुम्ही माझ्या मम्मीवर काय बी आरोप करू नका, मी शांत बसले म्हणून.
हे तुझ्या मम्मीला कळायला पाहिजे होतं.
बरं आहे का आता? बरं आहे का आता? हे खरं आहे का?
तुला कोणी म्हणेन नादा नाही.
तुम्ही चार माणसं जा, मी म्हणीन मम्मीला गंटन घालाय द्यायला, तुम्हालाच माणसं बोलते ना, आम्हाला नाहीच बोलणार.
माणसं काय उखात नाही तर माणसांना असं कळतं सांगितल्यावर.
हा
पण तुझं कर्तव्य होतं ना.
कोमल, ही तुझी सासू एक असलं की 10 हात लांब करीती.
तुम्हाला पटत का माझ्या मम्मीला चोर म्हणायला तरी?
मग काय आहे तर
तुला पटत का माझा गंठन आईच्या हवाली करायला?
बरं आहे का आता हे?
काय होतंय, कशाला द्यायला? घालण्यासाठी द्यालता, मोडायसाठी नव्हता दिला.
द्यालता तो घालण्यासाठीच, पण मला विचारून द्यायचा, माझ्या अंगाला हात लावायचा नाही, माझ्या अंगाला हात लावायचा नाही.
माझं ऐका, माझं ऐका तुम्ही, अंगाल नाही मी सांगते हो का, माझी कोमल कधी चोऱ्या करीत नाही. आणि तिने बरं बाई आपल्या तोंडात माराय कोण नाही बाई.
फक्त आताच केली मी मारते की
अहो चोरी कायला करू म्हणा मी?
काय बोलावं बाईच्या पुढं, ह्या बाईच्या पुढं बोलावंच काय मी?
मला अपमान कुणाचा करायचा नाही. त्या काय म्हणल्या, तोंडात मारायला कुणी नाही, मग दुसऱ्याला कशाला बोलवायची?
बरं
बरं केली चोरी केली, द्या गंटन द्या आता तरी.
नाही देणार.
तसं नको म्हणू बाई. वाय
अपर तसं बी द्यायना तर असं बी द्यायना, मग द्यायनाच गेल्या तर.
अगं पण माझ्या डागाव का तुमचं ध्यान?
थांब, व्हायची लय आपल्या पुढची, व्हायची.
तुझ्या आईचं एकूण तुझे एकूण.
अरे देवा, व्हायची लय आपल्या पुढची, जरा गोडीतच घे. जागेवर खेळा नाही व्हायची, जागेवर खेळा नाही, जरा गोडीत घे. आपली
नाही नाही, मी जागेवर खेळते आणि सगळं तुम्हाला हवाली करून देते. हा हा, म्हणजे मग मी जागेवर खेळेल दिसन.
काय खरं नाही. अगं दुश्मनी तुम्हाला नाही, मी पुरीला नीट सांगते हो.
हा होय. तुम्ही चोरी करा आणि पोरीला समजून सांगा.
बरं का आता वाढूळ म्हणते माझ्या तोंडात हाणाय कोण नाही. म्या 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 तरी काय तुमची दात वळीची चोरी केली अहो?
अगं माझा
डायरेक्ट तुम्ही स्पष्टमय नाव घेतात.
म्या म्या नको म्हणू, गपची बसते शिळीवाणी.
बघ की
किती शिरजोर आहे बाया, माझं नाव घेतात म्हणजे मी रंगे हाते पकडून बी.
अशी मधी ये, मधी ये, मधी ये. ही बाई माझाच पिछा करायला लागली. मधी ये.
बघितलं का? अगं रीती धरा, रीती जरा रीती.
अहो रीती धरल्या सगळं झालंय, तिने दाखवीत होती मला, तुम्ही एकाच गोष्टीला नादाला पाद लावून धरलाय.
आम्हाला रीती नाही.
आता दाखवीत तरी कशी होती बाया, कमराला खोसलाय पार गंठन असा, अन काय हाय बघू द्या बघू द्या तरी बघू दे ना.
चांगला नादाला पादच लावलाय बघा तुम्ही आता. जाऊन दे बाई, आपल्याला तर काय बोलावं ती सुधराना.
नाही आता एक काम कर, अजून धुंडूच कुठं काय असन पैसे पाणी.
तुम्ही मला नका बरं चोरटी म्हणू.
भावाचं लग्न आहे ना तुझ्या, उलस हिंड ना घरात कापर कोपर शोध आणि दे काय असलं तर उलतीली
मला घाम फुटला बाय.
हाय का काय घरात?
असन ना बघ ना. आता एवढा मोठा गंठन गावला मग अजून काय गावन ना उलतीली.
कोमल आता काय होईन, हे सगळं राजकारण सगळ्या गडी माणसापर्यंत जाईन, तू शांतीला धर.
हा ते अय त्यो गल्ला गल्ला आहे ना मी ठेवलेला, तो फोड, काय त्याच्यात निघते 5-50 हजार रुपये दे की आईला हवाली करून.
किती पैसे आहेत त्यात?
भावाचं लग्न आहे ना,
बरं आहे का आता? काय खरं नाही गय बाई ह्या सासूच्या पुढं असल्या.
माझ्या मुळावर लग्न काढलंय भावाचं.
अगच ताई मग काय तर बीपीच वर यायला
तुला बीपी चढून घाम यायला लागला.
मग तसंच असतं, रंगो हाती चोरी पकडली ना घामच येतो माणसाला.
लागली
तुम्ही मला का ढकली तर ढाकली तर म्हणा.
तुझ्या कोण चुकलंय सगळं, तो काय केलंय डब्यातलं त्यांना माहित नव्हता डब्यात हराय म्हणून.
आहे का?
अयो
बर का,
लय दातुळ डाग होत डब्यात, मला घाम फुटलाय, माझी बीपी वर यायला लागली बाय, मी चोरी नाही केली.
माझा माशाच्या पाय इतकंच असू द्या, कशाला हात लावायचा?
चांगलं झालं
काय गरज होती का हात लावायची? हा माझं माशाच्या पाय एवढंच होऊ दे असू दे, काय गरज चालली होती का हात लावायची?
पर लावला सुनाने लावला, दुसरं कोणी लावलं?
लावायचाच नाही मला, तेव्हा भामटेपणा पटतच नाही.
भामटीच म्हणतात अगं.
ते घाबरूनच गेली ती बाई, तिचा डाग हातात घेतला की.
काय लाजच वाटत नाही का मी म्हणते कशा.
तो का आता लाजान फिजान काढिता तुम्ही, काय कर महादेवा, काय करावं आता?
त्यात काय लाज?
अरे रामा रामा.
अगं लाज नाही म्हणलं तरी चालन, कारण का तर लेकीच्या घरात येऊन जर डाग चोरून न्यायचं म्हणलं,
कुणाला? अहो चोरलाच नव्हता, इतक्या वाढू तुम्हाला आम्ही समजून तेच सांगतो.
लाज कुठं ठेवली लाज? असं का नाही भ्याव वाटलं की बाया तिच्या सासूने बघितलं तर आपल्याला काय म्हणीन, तिचा बाबाट झाला डाग कुठे डाग कुठे, तर काय म्हणीन आपण, नको बाय लेकराला असं हे करायचं.
एक तोळा नाही पण 10 तोळ्याची बडबड ऐकली.
नाही बरोबर 4-5 तोळे तर एक तोळा नाही ते.
हा 10 तोळ्याची बडबड ऐकली बाई, एकच तोळा डाग आहे का नकलीच आहे काय माहिती, पण 10 तोळ्याची बडबड ऐकली.
मग माझं नकली असू दे सोन्याचा असू दे, पण गरज नव्हती ना काय हात लावायची. हा हो
नकली वय आता हे.
तोंडात हाणून घ्यायला कोण नाही राहिला आता.
तिकडं नकली हाय वे, जा सोनाराला जाऊन इकडे विचार, सोन्याचं आहे का बाजारचं आहे.
बाय थांब काय तू आता, हिचं बराबर करते मी, थांब हिला बराबरच करते. हिने लय आपल्याला तोंड धरलंय ना भांडा, हिचं तोंड गप झालं पाहिजे. अगं बायो
हा बघ काय झालं आईला.
काय झालं
अगं चमक निघायला लागली ग,
बघ काय
मम्मी, काय झालं तुला?
आधी घाम आलता आता चमक निघायला लागली.
तुमच्यामुळे फक्त माझ्या माईला काय व्हा तुम्हाला सांगते मी.
माझ्यामुळे नाही झालं, हे कृत्य केलेलं त्याच्यामुळे झालं.
काय झालं तुला?
आई अजून त्या बाईचं तोंड तसंच चालू आहे का ग?
तुमचं
कुरते कुरते चमक निघाली तरी.
ही कृत्य केलेलं सोंग चालू आहे.
आई ग
ही
आई,
कृत्य केलेलं सोंग चालू नाही तुमच्या, त्या घंटांना काय हात लावला?
ए बाई मला हाट्याक यायला लागलाय, माझ्या पुरीला भांडू नको ग बाई.
गावाचं नाव गिरवली, गावाचं नाव गिरवली.
आयो नका नका
सांगू त्या पुढा शब्द.
आव तुम्ही शब्द काढू नका, तिला
आम्हाला माहिती.
हा आणि मग असं आहे, काय नाही झालेलं, जिरवायचंय कुंकुणातलं,
बीपी वाढायली. कसली बाई आहे बाई ही.
जिरवा जिरवी चालली.
अगं या बाईचे तोंड लय फटफटी सुटल्यावर गिरण सुटल्यावर सुटतंय.
तू नको टेन्शन घेऊ, त्यांच्याकडे नको ताण हे करू डोकं लावू.
अगं एक काम कर, असं दाब दाब
तर काय करू बाई, कसा ताण नको घेऊ, भामटी म्हणती ना ती बाई मला.
भामटे मांडण्यामुळे एवढं झाले तुमचा घंटन काय खात होतात काय आम्ही?
अरे
धर धर
तू.
भामटी.
एक गंठन. हा बघितलं का? मग हे बघायसाठी मी तसं केलं. हा आट्या घालता काय त्या बाईला, गेली ना गंठन घेऊन माझा. होय ग, आणि किती नाटक केली.